नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण कांदापात भाजी करूया. करून पहा, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. तूर डाळ दोन ते तीन तास भिजवून घ्या. कांदा पात स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्या. लाल तिखट, कढीपत्ता, धनजिरा पावडर, हळद, मीठ, हिंग पावडर आणि मोहरी दाणे. आता आपण फोडणी घालूया. तेल एक चमचा तेल, मोहरी दाणे, तीळ, कढीपत्ता, हिंग पावडर, तीळ आणि मोहरी तडतडले, डाळ, हळद छान थोडंसं भाजून घ्या. डाळीचं प्रमाण आपापल्या आवडीनुसार ठेवा. तुम्हाला जर काही डाळ जास्त आवडत असेल तर जास्त घाला. एकदम सोपी भाजी आणि पटकन होते. डाळ छान भाजून घेऊया.
तुम्हाला लसूण हवं असेल तर तेलात टाकून घ्या. तिखट, मीठ आणि धनजिरे पावडर. गॅस बारीक करूनच भाजा. गॅस एकदम बारीक करा. आता आपण वाफवून घेऊया. हे पहा, भाजी आपली छान उमगडली. गॅस बंद करा आणि पाच मिनिट असंच वाफेवर शिजतं. हे आपली भाजी तयार.